मूल जोपर्यंत एक 7-8 वर्षांचं असतं तोपर्यंत त्याचं खूप कोड कौतुक असतं घरातल्या सगळ्यांनाच. पण ते जसजसं मोठं व्हायला लागतं तसं त्यातले फक्त दोषच दिसायला लागतात आणि तक्रारींचा न संपणारा पाढा सुरू होतो. काय कारण असेल बरं यामागे? मला असं वाटतं की मुलाचं आणि घरच्यांचं, विशेषतः आई वडिलांचं भावविश्व हे खूप मोठ्या प्रमाणात बदलतं. तर हे असं का होत असेल याच्याला असंख्य कारणं असू शकतात. कदाचित आई वडील जवळ नसणं किंवा जवळ असूनही जवळ आहेत असं न वाटणं. आणखी एक महत्वाचा टप्पा आहे तो पौगंडावस्थेचा. या काळात हार्मोन्सची प्रचंड उलथापालथ ही सुरू असते. तर हे समजून घेतलं पाहिजे, आपलंही मूल प्रेमात पडू शकतो किंवा त्याला काही गोष्टींचा ताण असू शकतो, न्यूनगंड असू शकतो. तर हे सगळं समजून घेण्यासाठी प्रकाश नारायण संतांचं वनवास हे खूप छान पुस्तक आहे की ज्या योगे आपण परत एकदा लहान होऊ शकतो आणि आपल्या मुलांच्या लहानपणात त्यांच्या भावविश्वात डोकावू शकतो. वनवासवरच आधारित असलेली लंपन ही सिरीज नुकतीच आलेली आहे, सोनी लिव्ह वरती आहे. तर ती सिरीजही तुमच्यापैकी काही जणांनी बघितली असेल, बघितली नसेल तर नक्की बघा आणि परत एकदा मूल होऊन आपल्या मुलाला समजून घ्या.